छत्रपती संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित असलेल्या छावा चित्रपटाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. या चित्रपटाने बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ घातला आहे. पहिल्या काही दिवसात या चित्रपटाने मोठी कमाई करत नवा रेकॉर्डही बनवला आहे. हा चित्रपट बघितल्यानंतर प्रत्येक जण हा भावूक होताना दिसून येतोय. हा चित्रपट नागरिकांना पाहता यावा यासाठी युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या वतीने काल आयनॉक्स कोरम मॉल, ठाणे येथे प्रभागातील नागरिकांसाठी छावा चित्रपटाचा मोफत शो आयोजित करण्यात आला होता. शिवसेना युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने यावेळी शिवसेनेचे कोपरी पाचपाखाडी विधानसभा समन्वयक, वागळे विभाग प्रमुख, माजी नगरसेवक एकनाथ अनंत भोईर, दिग्दर्शक विजू माने, या चित्रपटात अभिनय केलेले सिने अभिनेते संतोष जुवेकर, चित्रपटाचे प्रशिक्षक प्रणय, शाखा प्रमुख निखिल बुळजुडे व इतर मान्यवर कलाकार, शिवसैनिक, युवासैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. तसेच छावा हा चित्रपट सर्वांना बघता यावा म्हणून सरकारच्या वतीने हा सिनेमा टॅक्स फ्री करण्यात यावा या मागणीकरिता युवा सेनेचे ठाणे लोकसभा उपाध्यक्ष यज्ञेश एकनाथ भोईर यांच्या पुढाकाराने युवा सेनेच्या शिष्टमंडळाने महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री व मुंबई ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांना हा छावा हा चित्रपट टॅक्स फ्री करावा यासाठी भेटून निवेदन दिलं आहे. यावेळी शिंदे यांनी या मागणीमध्ये विशेष लक्ष घालून सदर चित्रपट हा टॅक्स फ्री करण्यात येईल असं आश्वासन देखील दिलं आहे.
छत्रपती संभाजी महाराज की. खरं तर मी युवा सेनेचे आभार मानेल आणि यज्ञेश भोईर यांच्या संकल्पना यांच्या डोक्यात आली का हा चित्रपट आपण या ठिकाणी आज नागरिकांना, युवा सैनिकांना दाखवावा. तर आणि आज त्या चित्रपटात काम करणारे कलाकार संतोष जुवेकर आहे, ज्यांनी प्रशिक्षण दिलं ते प्रणय आहे आणि आमचे विजू माने आहेत, ते सगळ्यांचा मी आभार मानेल की त्यांनी यांनी उपस्थिती दाखवली. आणि खरं तर हा चित्रपट संभाजी महाराजांचा खरा इतिहास त्या चित्रपटाच्या माध्यमातून उजेडलेला आहे. त्यामुळे तो चित्रपट प्रत्येक नागरिकांनी, ज्यांना हिंदू धर्माच्या प्रत्येक माणसानी, मराठी माणसानी, आपल्या मराठी राजांनी आपल्यासाठी काय केलं, त्याने काय सोसलं आहे हे सुद्धा पाहण्याची गरज आहे. आणि भविष्यात युवा पिढीला ते माहिती असावी, त्यांची गाथा जी शौर्यगाथा आहे ती युवा पिढीसमोरसुद्धा यावी. कारण युवा पिढीलाही माहिती असणं अपेक्षित आहे का आपल्या पूर्वजांनी, आपल्या राजांनी या हिंदुस्थानासाठी, या हिंदूंसाठी काय केलं. आणि आज छत्रपती संभाजीराजे, शिवाजी महाराजांचा इतिहास आपल्याला माहितीच आहे, परंतु संभाजी राजांचा सुद्धा त्यांनी कट्टर हिंदुत्व म्हणून जे जपण्याचं काम केलं आणि हिंदुत्वासाठी आपलं बलिदान दिलं ते आज या ठिकाणी पाहायला मिळतंय.
अरे अर्थात आकर्षित होतं, ती चांगलीच गोष्ट आहे, त्यांना सांगण्याची काही गरजच नाही आहे, कारण उत्तम गोष्ट करतायत ते. आणि चित्रपट प्रदर्शित झाला आहे 14 तारखेला आणि त्याला मिळणारा भरघोस प्रतिसाद सगळ्या प्रेक्षकांचा, यामुळे आम्ही सगळे टीम सगळे खूपच आनंदात आहोत आणि खूप बरं वाटतं, केलेल्या कष्टाचं चीज होतं आहे. आणि सर्वात जास्त महत्त्वाचं म्हणजे माझ्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास जो आहे, त्यांचं बलिदान जे आहे, त्यांची शौर्यगाथा जी आहे ती आज प्रत्येकाला प्रत्येकासमोर येते. खरं जास्तीत जास्त महत्त्वाचा भाग म्हणजे ती आजच्या नवीन पिढीला त्यांच्या छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास, त्यांचं शौर्यगाथा, त्यांचं बलिदान हे त्यांना समजणार आहे. आणि यज्ञेशचे मी खरंच आभार मानतो की आज जो कोणी शो इथे अरेंज केलेला आहे, आयोजित केला आहे आणि एक फ्री शो.
छत्रपती संभाजी महाराज की. हा जो चित्रपट जो प्रदर्शित झाला आहे, हा चित्रपट प्रत्येक मुलांपर्यंत पोहोचावा यासाठी एक छोटासा प्रयत्न म्हणून मी हा मोफत शो आज आयोजित केला आहे आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना आज निवेदनसुद्धा दिलेलं आहे की हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा, जेणेकरून सगळ्यांना हा चित्रपट पाहता यावा.